आज सराफा बाजारात सोने आणि चांदीच्या किमतीत अनेक दिवसांपासून सुरू असलेली घसरण थांबली आहे. सोन्याची चमक थोडी वाढली आणि चांदी एकाच वेळी एक हजार सातशे पंचेचाळीस रुपयांनी महाग झाली आहे. आता चोवीस कॅरेट सोनं आठ ऑगस्टच्या एक लाख एक हजार चारशे सहा रुपयांच्या सर्वोच्च पातळीवर केवळ दोन हजार चारशे चाळीस रुपयांनी स्वस्त झालंय. तर जीएसटीमुळे सराफा बाजारात चोवीस कॅरेट सोनं एक लाख एक हजार नऊशे चौतीस रुपये प्रति दहा ग्रॅम दरानं विकलं जात आहे. आज चोवीस कॅरेट सोन्याच्या किमतीमध्ये फक्त वीस रुपयांची वाढ झाली आहे. त्याचवेळी चांदी एक लाख बारा हजार नऊशे एकोणचाळीस रुपये प्रति किलोवर पोहोचली आहे. जीएसटीसह चांदीची किंमत एक लाख सोळा हजार तीनशे सत्तावीस रुपये प्रति किलोवर राहिली आहे. I B G नुसार बुधवारी जीएसटी शिवाय चांदी एक लाख अकरा हजार एकशे चौऱ्याण्णव रुपये प्रति किलोवर बंद झाली, तर सोने अठ्ठ्याण्णव हजार नऊशे सेहेचाळीस रुपये प्रति दहा ग्रॅमवर बंद झाले. आज तेवीस कॅरेट सोन्याचा भावही वीस रुपयांनी वाढून अठ्ठ्याण्णव हजार पाचशे सत्तर रुपये प्रति दहा ग्रॅमवर उघडलाय. जीएसटीसह त्याची किंमत आता एक लाख एक हजार पाचशे सत्तावीस रुपये आहे. त्यात मेकिंग चार्जेसचे समावेश नाही. बावीस कॅरेट सोन्याचा भाव अठरा रुपयांनी वाढून नव्वद हजार सहाशे त्रेपन्न रुपये प्रति दहा ग्रॅमवर पोहोचलाय. जीएसटीसह तो त्र्याण्णव हजार तीनशे बहात्तर रुपये झालाय. तर अठरा कॅरेट सोन्याचा भाव आज पंधरा रुपयांनी वाढून चौऱ्याहत्तर हजार दोनशे बावीस रुपये प्रति दहा ग्रॅमवर उघडलाय आणि जीएसटीसह तो शहात्तर हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति दहा ग्रॅमवर पोहोचलाय. दुसरीकडे चौदा कॅरेट सोन्याचा भाव आता जीएसटीसह एकोणसाठ हजार सहाशे एकतीस रुपयांवर पोहोचलाय.